बातमी यानंतर Malvan मधून आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचमध्ये भारत विजयी झाल्यानंतर Malvan मधील काही मुस्लिम समाजाच्या तरुणांनी राष्ट्रविरोधी घोषणा देऊन त्या ठिकाणचं वातावरण हे भडकवण्याचा प्रयत्न केला. यानंतर Malvan मध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. याविरोधात Malvan पोलिसांनी कारवाई करत संबंधित भंगारवाल्याच्या झोपडीवर बुलडोझर चालवत उद्ध्वस्त केले. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी. बघूया.
या ठिकाणी हे जे भंगार आहे ते तुम्ही पाहतात, याच ठिकाणी अगदी हा जो भंगार आहे तो तुम्हाला दाखवत आहे. भारत आणि पाकिस्तानची मॅच सुरू असताना रोहित शर्मा आऊट झाला. त्यानंतर येथील दोन मुस्लिम जे होते त्यांनी मात्र भारत विरोधी घोषणा केला. ह्या घोषणा केल्यानंतर काही संतप्त नागरिकांनी मात्र त्यांना ह्याचा जाब विचारल्यानंतर हा वाद सुरू झाला. त्यानंतर काही जण सगळे जे नागरिक आहेत ते आले आणि त्याने जाब विचारल्यानंतर त्या मुस्लिमांबरोबर वाद सुरू झाला आणि वाद सुरू झाल्यानंतर पोलीस स्थानकात जाऊन त्यांनी देखील ग्रामस्थांनी निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर अगदी ही घटना जी आहे ती आमदार निलेश राणे यांच्या कानावर गेल्यानंतर निलेश राणे यांनी तात्काळ नगरपंचायत प्रशासनाला कळवल्यानंतर ताबडतोब तिथे बुलडोझर आणण्यात आला आणि बुलडोझर आणून हे जे पूर्ण भंगार जे आपण दाखवत आहोत या ठिकाणी पूर्णपणे भंगार त्यांचा उद्ध्वस्त करण्यात आला. इथून इकडे काही झोपड्या होत्या त्याही त्यांच्या उद्ध्वस्त करण्यात आला आणि काही वेळ Malvan मध्ये अगदी संतापाचं वातावरण झालं होतं. यानंतर.